असंसर्गजन्य व्याधीमध्ये कर्करोगाचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन ठाणे जिल्हा आरोग्य विभागाने महापालिका क्षेत्रात संपूर्ण मे महिना कॅन्सर डायग्नॉस्टिक्स व्हॅनमार्फत नागरिकांची मुख कर्करोग, स्तन कर्करोग व गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करण्यात आली. यावेळी एकूण चार हजार पाचशे नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये एक पूर्णांक दोन टक्के मौखिक कर्करोग, दोन पूर्णांक शून्य टक्के स्तन आणि एक पूर्णांक सहा टक्के गर्भाशय मुख कर्करोग लक्षणे नागरिकांमध्ये आढळली असून यापैकी मौखिक कर्करोगाच्या बायोप्सीसाठी अडतीस सॅम्पल पाठवले आहेत. ठाणे जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत कॅन्सर डायग्नॉस्टिक व्हॅन जिल्ह्यातील महापालिका आणि नगरपालिका क्षेत्रात रुग्णांच्या सेवेसाठी दाखल झाली होती. आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, नवी मुंबई या महापालिका क्षेत्राबरोबरच अंबरनाथ, बदलापूर नगरपालिका क्षेत्रात महिनाभर एकूण चार हजार पाचशे नागरिकांची कर्करोग तपासणी करण्यात आली असल्याची माहिती दंतशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली. या व्हॅनमध्ये रुग्णांची मौखिक, गर्भाशय मुख आणि स्तन आदींची कर्करोग तपासणी केली गेली. यावेळी सत्तावन्न व्यक्तींना मौखिक कर्करोग लक्षणे आढळली असून यापैकी अडतीस बायोप्सीसाठी पाठवले आहेत. यासोबतच एकशे पाच स्तन तर गर्भाशय मुख कर्करोगाची लक्षणे आढळून आली आहेत.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, माननीय मंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्सर डिटेक्शन व्हॅन अख्ख्या महाराष्ट्रात विविध जिल्ह्यामध्ये फिरते आहे. गेल्या दोन मे ते एकतीस मेपर्यंत ठाणे जिल्ह्यात माननीय नांदापूरकर सर, डेपो डायरेक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील विविध महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रात ही व्हॅन महिनाभर होती. याच्यात जवळपास आपण साडेचार हजार पेशंटना चेक केलं आहे. त्याच्यामध्ये पेशंटची जे ओरल कॅन्सर्स आहेत, मौखिक कवर कर्करोग ज्याला सांगूया, ते चेक केलं गेलं. त्याच्या बायोप्सीज केल्या गेल्या. जवळपास अडतीस बायोप्सी आपण केल्या आहेत. सस्पेक्टेड जे लोक आहेत त्यांना हायर सेंटरला रेफर केलेलं आहे. तसेच सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर यांचंही सस्पेक्टेड रुग्णाची यादी तयार करण्यात आली. त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन जे काही सस्पेक्टेड रुग्ण आहेत त्यांना पुढील उपचार किंवा डायग्नोसिससाठी आपण म सिव्हिल हॉस्पिटल ठाणे जिल्हा किंवा इतर आपले जे उपजिल्हा रुग्णालय आहे किंवा महानगरपालिका रुग्णालय इथे रेफर केलेलं आहे. आपण महिन्याभरात साडेचार हजार लोकांचे चेक केले. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लोकांना आपण संशयित जे मुख कर्करोग असतील, ब्रेस्ट कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भपिशवीचा कॅन्सर, या कॅन्सरचा आम्ही जे सस्पेक्टेड लोकांची यादी केलेली आहे आणि बाकी गोष्टी आम्ही प्रोसेस करतो आहे. जवळपास याते तीन ते चार पेशंट डायग्नोज जे झालं कॅन्सर त्यांना ट्रीटमेंट खाली घेतलेलं आहे. काही पेशंट आपण टाटामध्ये पण रेफर केलं आहे.